नमस्कार, South Mumbai News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दक्षिण मुंबईतील किंवा दक्षिण मध्य मुंबईतील एक सर्वाधिक मोठी Blood Donation कॅम्प आयोजित करणारी संस्था Jagruti Charitable Trust ही नामांकित संस्था आहे. आत्तापर्यंत सुमारे 50,000च्या वरती रक्तदात्यांनी काही बॉटल्स त्यांच्या माध्यमातून डोनेट केल्या गेलेल्या आहेत आणि याचा वापर सर्वसामान्य रुग्णांना होतो आहे आणि सरकारी हॉस्पिटल्समध्ये जागृती चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून अनेक रक्तांच्या बॉटल्स पुरवल्या जातात. अशी ही नामांकित संस्था आणि त्या संस्थेचे संचालक Manoj Parab आपल्यासोबत जोडलेले आहेत. आपण आता वरई बेडीडी चाळीच्या समोरील जांभोरी मैदान या ग्राउंडवरती आलेलो आहोत. उद्या यांचा 32वा वर्धापन दिन आहे आणि या वर्धापन दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी रक्तदात्यांनी आतापर्यंत केलेल्या रक्तदात्यांनी रक्तदान केल्यामुळे त्यांना एक पुरस्कार देऊन सन्मानित केलं जाणार आहे. त्याशिवाय इतर काही मंडळं देखील येणार आहे. या ठिकाणी मोठ्या उद्या राजकीय लोकांचा लवाजमा असणार आहे अशी आम्हाला माहिती मिळते. आपण संपूर्ण विस्तृत माहिती Manoj Parab यांच्याकडूनच घेतोय. मनोजजी, स्वागत आहे. आपण या जांभोरी मैदानामध्ये हा आता कार्यक्रम आयोजित करताय. खूप मोठं आणि हे एक तगडं मैदान मानलं जातं या विभागातलं. इथे मोठे मोठे कार्यक्रम होतात. या ठिकाणी आपण ह्या जागृती चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून कार्यक्रम उद्या संपन्न करणार आहोत. नेमकं काय काय होणार आहे उद्या सांगा.
उद्याच्या दिवसामध्ये जागृती चॅरिटेबल ट्रस्टचा 32वा वर्धापन दिन आहे. या दिवशी उद्याच्या दिवसामध्ये किमान 2000 ते 2500 रक्तदाते या कार्यक्रमाला उपस्थित राहतील. त्या कार्यक्रमामध्ये किमान 1200 ते 1500 रक्तदाते त्यांना सर्टिफिकेट देण्यात येणार आहे आणि 60 मंडळं आहेत जे जागृतीशी निगडीत आहे. जागृतीबरोबर रक्तदान शिबिर सामाजिक कामामध्ये भाग घेतात. अशा मंडळांना आपण पुरस्कार देऊन सन्मानित करणार आहोत. आणि बरेचसे मान्यवर वळीतले जे जे नामवंत आहेत वळीच्या बाहेरचे ते कार्यक्रमाला उपस्थित राहतील या कार्यक्रमाला.
आणखीन काय होणार आहे, काय काय सांगू शकाल? आणि जागृती चॅरिटेबल ट्रस्टबद्दल अजून माहिती द्या आम्हाला, म्हणजे जे नवीन आपले कोण प्रेक्षक असेल तर त्यांनाही देखील कळायला पाहिजे काय आहे जागृती चॅरिटेबल Trust. बोला.
जागृती चॅरिटेबल ट्रस्टचं विशेष कामाची पद्धत अशी आहे की 1992 सालापासून सातत्याने रक्तदानावरती काम व सामाजिक ह्याच्यासाठी विद्यार्थ्यांसाठी किंवा काही कुटुंबांसाठी किंवा घर बांधण्यापर्यंत असे बरेच उपक्रम जागृतीच्या मार्फत झालेले आहेत. आतापर्यंत 50,000 रक्तदान आम्ही प्रत्येक रुग्णालयात किंवा रुग्णांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं आहे. काय वार्षिक 1700-1800 बाटल्या प्रत्येक मंडळाला भेटून रक्तदान शिबिर आयोजित करून ते आम्ही आमच्या पद्धतीने काम केलं. विशेष कामाची पद्धत अशी आहे की जागृती कोणत्याही भेटवस्तू न देता रक्तदान शिबिर आतापर्यंत करत आलं आहे. म्हणजे तुम्ही आता पाहिलं तर बरेचशा ठिकाणी शिबिर होतात, पण त्या शिबिरामध्ये बरेच भेटवस्तू असतात आणि भेटवस्तू देऊन ती रक्तदान शिबिर होतं, पण किमान दान हा प्रकार त्यामध्ये कुठे जाणवत नाही. एखादी गोष्ट आपण दान म्हणाल्यानंतर आपण परस्पर घेतो आहे, मग ते तुम्ही दान केलं जात नाही हे 100% खरं होतं. जर आपण एखादं काम करत असाल तर ते निस्वार्थाने केलं पाहिजे. प्रत्येक आयोजकाने आणि रक्तदात्यांनी बी ते स्वीकारलं नाही पाहिजे की बाबा एखादी भेटवस्तू घेऊन आपण रक्तदान करायचं, तर ते ॲक्च्युअली चुकीचा मेसेज जातो आणि त्या रक्तदात्याचं महत्त्वही निघून जातं. रक्तदात्याचं महत्त्व, रक्तदाता हा खूप मोठा रोल आहे, कारण किंवा आपण 350 cc जो रक्त देतो ते 3 रुग्ण सुरक्षित करतो, 3 कुटुंब सुरक्षित करतो आणि तो एवढं काम करत असताना आम्ही ती भेटवस्तू घेऊन ते काम करायचं हे कुठेतरी त्या कामाला बरोबर शोभत नाही. म्हणजे रक्तदाते किंवा रक्तदान शिबिर आयोजकांना माझी विनंती असेल की तुम्ही हा काम अशा प्रकारे करा की त्यामध्ये भेटवस्तू नसावी आणि ते स्वतःचं कर्तव्य म्हणून की माझा हा काम आहे म्हणून जे करावं म्हणून अशा प्रकारे केलं तर खऱ्या अर्थात त्या कामाला कुठेतरी सार्थक होतं.
अच्छा मनोजजी, उद्या 9 तारीख म्हणजेच रविवार, उद्या आपला हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. पूर्ण रूपरेषा सांगाल का अजून या आपल्या पूर्ण कार्यक्रमाची?
उद्याच्या दिवसामध्ये आमच्याकडे 25 वेळा 50 वेळा असे रक्तदान करणारी रक्तदाते आहेत, त्यांना सन्मानित केलं जाईल. सातत्याने जे मंडळ आहेत त्या मंडळाच्या सामाजिक बांधिलकी असणारे असे काही मंडळ आहेत. आता आमच्या संस्थेबरोबर एक राजवर्धन क्रीडा मंडळाचं 1995 साली आम्ही आमची 1992ची स्थापना, 1995 साली आम्ही त्यांच्याबरोबर प्रथम रक्तदान शिबिर घेतलं होतं. त्यावेळी 105 बाटल्या आम्ही त्यावेळी केले होते आणि ते राजवर्धनचं ते एक जुनं मंडळ आमच्याबरोबर आहे. भारत मंडळ आहे सिद्धार्थनगरमधलं, VS मित्र मंडळ आहे जे गेले 25 वर्ष VS मित्रमंडळ जे सातत्याने दरवर्षी रक्तदान शिबिर आयोजित करतायत, म्हणजे विदाऊट फेल कोणत्याही वर्ष त्यांचं राहिलं नाही आहे. आमच्या संस्थेला 32 वर्ष आले, पण आम्हाला ते जोडल्यापासून 25 वर्ष ते दरवर्षी रक्तदान 26 जानेवारीच्या काही दरम्यान ते रक्तदान करतात. आणि असे बरेच मंडळं आहेत जे ह्या संस्थेला जोडलेले आहेत आणि सामाजिक काम चांगलं करतायत. काही वर्षापूर्वी आमचं एकाच दिवशी नऊ ठिकाणी रक्तदान शिबिर होतं आणि त्या रक्तदान शिबिरमध्ये शिरीष कुमार बिडीचा 21 नंबर मंडळामध्ये आमच्या प्रशांत रेडीज आमचा ट्रस्टी आहे, त्या प्रशांत रेडीजने रक्तदान केलं होतं. रक्तदान केल्यानंतर बिडीचा 96-97च्या भागामध्ये रयत महासंघ करून एक संस्था होती, त्या तिकडेही आमचा कॅम्प होता. तर तिकडे काही रक्त व्यवस्थितपैकी रक्तदान शिबिर होत नव्हतं किंवा रक्तदाते कमी असल्यामुळे तिकडनं फोन आला, तिकडच्या ब्लड बँक ऑफिसर होते केमचा प्रकाश सावंत होता त्यावेळी, त्याने फोन केला की मनोज इकडे जेवढे पाहिजे तसे रक्तदाते नाही आहेत. हे सगळं कळाल्यानंतर मी डेअरी क्वार्टर्समध्ये जाऊन रक्तदात्यांना सगळ्यांना घेऊन मी त्या भागात येत होतो. परंतु त्या काळामध्ये प्रशांतने 21 नंबर बिडीचा रक्तदान केल्यानंतर परत शिरीष रयत महासंघाकडे दुसऱ्या हाताने, म्हणजे इकडे न सांगता दुसऱ्या हाताने त्याच दिवशी ॲट अ टाईम 2 वेळा रक्तदान केलं. असे अनेक रक्तदाते म्हणजे प्रशांत आहे, त्यानंतर इम्तियाज आहे, सदा आहे, असे अनेक रक्तदाते आहेत. बरेच या लोकांनी आपापल्या पद्धतीने म्हणजे ज्या गोष्टी नियमाच्या बाहेर आहेत की महिन्यातनं 3-3 वेळा रक्तदान, एका गव्हर्नमेंटच्या नियमाप्रमाणे 3 महिन्यातनं एकदा रक्तदान करायचं, पण ह्या लोकांनी लोकांचा जीव वाचवण्यासाठी महिन्यातनं 3 वेळा देखील रक्तदान केलेलं आहे. आणि अशा सगळ्या लोकांमुळे म्हणजे प्रत्येक मंडळामधलं ह्या लोकांचं योगदान आहे आणि त्या योगदानाने ही संस्था जिवंत राहिलेली आहे. आणि कोणत्याही अपेक्षा न ठेवता, म्हणजे इकडे कुठलाही असा चेहरा मोठा नाही आहे जागृतीकडे की बाबा का ना नगरसेवक ना आमदार ना खासदार कसलाही काय नसतानाही ती माझ्यावर जोडून आहेत. म्हणजे त्या खरोखरच त्यांना नतमस्तक आहोत की या सगळ्या गोष्टी खूप नशीब लागतं की अशी लोकही भेटायला. त्या लोकांमुळे या सगळ्या गोष्टीचं श्रेय मला बऱ्यापैकी भेटलेलं आहे की त्या लोकांचं योगदान एकदम मोलाचं आहे आणि त्यामुळे ही संस्था जिवंत आहे. त्यांचा मनापासून मी ऋणी आहे. या अशी सामाजिक बांधिलकी यापुढेही त्याने या समाजासाठी त्याने आपलं महत्त्वाचं योगदान द्यावा आणि समाजाची अडचणीच्यासाठी आपण एक ढाल बनून उभे राहावा करून.
हे Manoj Parab होते. Jagruti Charitable Trust ही त्यांची संस्था या विभागात दक्षिण मुंबईत नामांकित आहे. रक्तदानासाठी आणि रक्तदात्यांसाठी ही संस्था कार्यरत असते आणि त्याबद्दल यांच्या कार्याची प्रशंसा समाज माध्यमातून किंवा सर्वसामान्य माणसांकडून, सर्वसामान्य लोकांकडून यांच्याबद्दलची प्रशंसा आपण नेहमीच ऐकत असतो. उद्या त्यांचा हा कार्यक्रम आहे जांभोरी मैदान या ठिकाणी संध्याकाळी. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.